मुळात असं म्हटलं जातं की फिरायला गेलं म्हणजे जुन्याचा माणूस नवा होतो, मूड फ्रेश होतो, मन प्रसन्न होतं. बरं, बाहेर फिरणं हे नेमकं कोणाला आवडत नाही? सगळ्यांना आवडतं. त्यातही परदेशी लोकांना भारतात फिरायला येणं खूप आवडतं. त्यामध्ये भारताचा इतिहास, विविध खाड्या, खाद्यपदार्थ, धार्मिक स्थळे व विविध जाती धर्माचे एकता या सगळ्यांची गोष्ट आकर्षण आहे. तेवढंच काय तर फॉरेनरच्या दृष्टीने भारत हे एक टुरिझम अट्रॅक्टिव्ह आहे असं म्हणायला काही हरकत नाही. जसं आपल्या भारतात अनेक गोष्टी पाहायला मिळतात, पण तुम्हाला माहीत आहे का की भारतात असं एक गाव आहे जिथे फॉरेनर महिला चक्क प्रेग्नंट व्हायला येथे येतात. प्रेग्नन्सी टुरिझम या जागेचं नावसुद्धा आहे. प्रेग्नन्सी टुरिझम नेमकं आहे तरी काय आणि या महिला इथे येण्यामागचं कारण काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आम्हाला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे आम्ही टाकलेले व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्याला पाहायला भेटतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. लडाखच्या काही अंतरावर असणारे हे काही गाव आहेत, जसे आर्यन व्हॅली, दाह, हानो, दारचीज, गारकोन आणि लेह. यांना आर्यन व्हॅली म्हणून सुद्धा ओळखलं जातं. येथे ब्रोम्फा समाजाचे लोक राहतात. हे लोक सांगताना जगातील शुद्ध आर्य असल्याचा दावा करतात. आता शुद्ध आर्य म्हणजे काय? त्याच्यात मूळ आर्यांचा अंश असल्याचं सांगतात. आता आर्य हे बाहेरचे होते की भारतीय होते हा वादाचा मुद्दा आहे. आता अशामुळं जातीला सुद्धा मास्टरवेस असं म्हटलं जायचं. त्याचबरोबर हे लोक खूप हुशार होते असं पण म्हटलं जायचं. पण आपल्याला ब्रोम्फा जमातीच्या लोकांबद्दल जाणून घ्यायचं आहे. तर हे लोक अलेक्झांडर the great या सैन्याच्या वंशज आहेत असं म्हणलं जायचं. अलेक्झांडर the great Bharat सोडून जात होता तेव्हा त्यांचे काही सैन्य भारतात राहिले होते आणि त्यांच्या वंशज काही भारतात आहेत, तेच हे ब्रोम्फा. तर अलेक्झांडर the great याची काही शरीरदृष्टी आणि त्याची रचना आपल्या या बाळामध्ये यावा असं कोणत्या आईला वाटत नाही? सगळ्यांना वाटतं. पण त्याची रचना, अलेक्झांडर the great याची काही शरीरदृष्टी आणि त्याची रचना आपल्या बाळामध्ये असावी आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मास्टरवेशचा सर्व गुण आपल्या बाळामध्ये असावा, म्हणून परदेशी खास तर युरोपीय महिला या आर्यन व्हॅलीमध्ये येतात आणि स्थानिक पुरुषांच्या सहाय्याने गरोदर होतात आणि गरोदर झाल्यानंतर या महिला आपल्या गावी निघून जातात. आता ही गोष्ट खूप दिवसांपासून होत आहे असा दावा होत आहे. आता हल्ली इंटरनेटच्या जमान्यात ट्रॅव्हल ब्लॉगमुळं या गोष्टी इंटरेस्टिंग झाल्या आणि प्रकाशित झाल्या, त्यामुळं हा चर्चेचा विषय बनला आहे. दरम्यान 2007मध्ये चित्रपट निर्माते संजीव शिवन यांची 30 मिनिटाची एक documentary Achtung Baby in Search of Purity प्रदर्शित झाली होती. यात एका युरोपीय महिलाने कॅमेऱ्यासोबत हे स्पष्ट केलं होतं, ती एका प्युअर स्पर्मच्या शोधात आली होती आणि ती काय एकटी महिला नव्हती किंवा शेवटचीही नव्हती, असे अनेक लोक येऊन गेले होते. या प्रेग्नन्सी टुरिझम मागे मोठी यंत्रणा काम करते असं सुद्धा तिने सांगितले आहे. आता या कामासाठी त्या महिला ब्रोपका जमातीच्या लोकांना पैसेसुद्धा देतात असं तिनं सांगितलं आहे. यात काही गैर नाही. तिने म्हटले आहे, आता या समाजाचे लोक खरंच अलेक्झांडर समाजाच्या वंशाचे आहेत का किंवा ते सुद्धा आर्य आहेत का, याबद्दल कुठलाही ठोस वैज्ञानिक पुरावा, या सगळ्या गोष्टींबद्दल कुठलाही वैज्ञानिक ठोस पुरावा नाही. पण या महिला केवळ त्यांच्यासारखं बाळ व्हावं यासाठी फक्त तेथे येतात. त्यामुळे अंधश्रद्धा ही केवळ भारतातच आहे असं नाही, ही विदेशात सुद्धा चालते असं वाटतं. ही विदेशात सुद्धा चालते असं यावरून स्पष्ट होतं. आता तज्ज्ञांचे म्हणणे असं आहे की सगळा प्रेग्नन्सी टुरिझम लोकांनी तयार केलेला आहे असं म्हटलं आहे. ही माहिती आपल्यासोबत कुठंतरी शेअर करावी असं वाटलं.